सेमिकॉन परिषदेच्या पार्श्वभूमीवर काल नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली सेमीकंडक्टर एक्झिक्युटिव्हजची गोलमेज बैठक झाली. वैविध्यपूर्ण अशा सेमीकंडक्टर पुरवठा साखळीमध्ये एक विश्वासार्ह भागीदार बनण्याची भारताची क्षमता असल्याचं पंतप्रधानांनी या बैठकीत अधोरेखित केलं. येणारा काळ हा तंत्रज्ञान केंद्रित असेल आणि सेमीकंडक्टर हा डिजिटल युगाचा आधार असेल, तसंच सेमीकंडक्टर उद्योग हा आपल्या मूलभूत गरजांचा देखील आधारस्तंभ असेल, हा दिवस दूर नाही असं ते म्हणाले. लोकशाही आणि तंत्रज्ञान हे एकत्रितपणे मानवतेचं हित सुनिश्चित करतील आणि सेमीकंडक्टर क्षेत्रातील जागतिक स्तरावरील जबाबदारीचं भान ठेवून भारत मार्गक्रमण करत आहे असं पंतप्रधानांनी सांगितलं. भारतातील प्रतिभा संपदा आणि उद्योगासाठी कौशल्यपूर्ण प्रशिक्षित कर्मचारी उपलब्ध व्हावेत यासाठी सरकारच्या प्रयत्नांवर पंतप्रधानांनी भर दिला. जागतिक स्तरावर स्पर्धात्मक उत्पादकांची निर्मिती करण्यावर भारताचं प्राधान्य असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. मेक इन इंडिया आणि मेक फॉर the वर्ल्डवर लक्ष केंद्रित करून सरकार उद्योजकतेला प्रत्येक टप्प्यावर पाठबळ देत राहील असं पंतप्रधानांनी नमूद केलं. या बैठकीला उपस्थित मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सेमीकंडक्टर क्षेत्राच्या वाढीसाठी भारताच्या वचनबद्धतेचं कौतुक केलं. संपूर्ण सेमीकंडक्टर क्षेत्रातील नेतृत्वाला एका छताखाली आणणं अभूतपूर्व असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. भारताच्या सेमीकंडक्टर मोहिमेसाठी ही परिषद चांगली संधी आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता वाढल्यानं तेवढ्याच संधी वाढतील अशी प्रतिक्रिया मायक्रॉनचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय मल्होत्रा यांनी दिली आहे.
एक्साइटिंग है प्राइम मिनिस्टर मोदी का विजन कि इंडिया में सेमीकंडक्टर्स डेवलप हो और सेल्फ रिलायंस बढ़े और जो प्राइम मिनिस्टर मोदी जी की पॉलिसीज सेटअप की हैं to incentivize semiconductor manufacturing in India is very very exciting. ये बहुत ही परफेक्ट टाइमिंग है इंडिया का सेमीकंडक्टर मिशन का, सेमीकंडक्टर अपॉर्चुनिटीज डेवलप करने का, क्योंकि ए आई बढ़ेगा, अपॉर्चुनिटीज बढ़ेंगी और I really believe कि best is yet to come.